अगर आप एक बिजनेस ओनर हैं, अपने बिजनेस को ग्रो करना चाहते हैं और नंबर वन रीजन।
नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, खूप दिवसातून लाईव्ह येतोय. चला, बरेचसे ओळखीचे नावं दिसत आहेत. नमस्कार शिक्षक बंधू भगिनी, आवाज क्लिअर आहे, व्हिडिओ पण क्लिअर आहे. हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. चला, आता नियमित आपलं लाईव्हच्या माध्यमातून भेट होईल. मध्यंतरी काही परीक्षेचं काही वातावरण नव्हतं, त्यामुळं लाईव्ह येणं झालं नाही. हॅलो, हाय, गुड इव्हिनिंग सर्वांना. पहा, मी सुरुवातीलाच सांगतो, आत्ता जी शिक्षक भरती चालू आहे त्याच्याबद्दल मी थोडीशी अपडेट देणार आहे आणि जास्त अपडेट होणारी TET एक्झाम, होणारी टेट एक्झाम याच्याबद्दल देणार आहे. त्यामुळं ज्यांना वाटतंय की बाबा आम्हाला ह्या शिक्षक भरती जी चालू आहे त्याबद्दल खूप माहिती मिळत नाही, त्याबद्दल तुम्हाला एकदम थोडीशी माहिती मिळणार आहे. त्यामुळं बरेच जण जर तशी अपेक्षा करत असेल तर ह्या व्हिडिओमध्ये पुढे होणारी TET, पुढे होणारी टेट याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आधीच क्लिअर करतो, कारण बऱ्याच जणांचा भ्रमनिरास होऊ नये, दिडमूड होऊ नये म्हणून सांगतो. पहा, आंतरजिल्हा बदल्यांचं सुरू आहे. आज बहुतेक आज जी एक मीटिंग झाली त्यामध्ये आज ते काम संपवणार आहेत आंतरजिल्हा बदल्यांचं. त्याच्यानंतर मग रिक्त जागांची माहिती पवित्र पोर्टलला कळेल आणि त्याच्यानंतर भरती सुरू होईल. मी मागेही सांगितलं होतं की एकदम अचानक असं काही होणार नाही की तुमची टेट झाली आणि लगेच तुम्हाला जॉईनिंग मिळालं. ही शासकीय प्रक्रिया आहे, सावकाशच चालते, वेगाने व्हायला पाहिजे, सगळ्यांना वाटतं, आम्हालाही वाटतं, पण सुरू आहे त्या पद्धतीने सुरू आहे. त्याबद्दल आम्ही काहीही भाकीत करू शकत नाही किंवा काहीही अंदाज लावणं चुकीचं असतं. त्यामुळे आम्ही कधी सांगत नाही की एवढ्याच जागा भरल्या जातील, आताच भरल्या जातील, नंतर भरल्या जातील. जी प्रक्रिया सुरू आहे सुरू आहे. आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत की प्रक्रिया खूप सावकाश चालली, तुम्ही वाट पाहताय, खूप चांगले मार्क बऱ्याच जणांनी घेतले. तुम्हाला वाटतंय की आता एवढे दिवस वाट बघितली तर लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हायला पाहिजे. आम्हालाही तसंच वाटतं, पण चला त्या गोष्टी जे आपल्या शासनाचा कारभार तर तुम्हाला माहितीच आहे किती सावकाश चालतो किंवा कशा पद्धतीने चालतो, पण लवकरात लवकर मागली जी भरती सुरू आहे ती होईल अशी शक्यता आहे. आता पुढे काय अपडेट आहे, एक तर TET ची परीक्षा तुमची एकवीस जानेवारीला हो, सीटीईटी पहिले अपडेट काय आहे, सीटीईटी होईल एकवीस जानेवारीला. तर बरेच जण सीटीईटी देतात. जर तुम्ही टीईटी पात्र नसाल, सीटीईटी पात्र नसाल तर सीटीईटी द्या. मग सीटी सीटीईटी देत असताना युट्यूबवर खूप सारं मटेरियल फ्रीमध्ये अवेलेबल आहे, तर त्याच्यामध्ये पेडॉगॉजीवर जास्त भर द्या. Okay, Hindi pedagogy, math pedagogy यावर जास्त भर द्या. तुम्हाला युट्यूबवर खूप सारं मटेरियल आहे. टीईटी पेक्षा सीटीईटी सोपी असते, त्यामुळं सीटीईटीचा थोडा अभ्यास केला तर तुम्ही पास होताल. इथून पुढे अभ्यास जरी केला तरी तुम्ही सीटीईटी पास होऊ शकता. त्यामुळे सीटीईटी वर भर द्या, सीटीईटीचा अभ्यास सुरू करा. ज्यांची टीईटी किंवा सीटीईटी पास आधी क्वालिफाय झालेली नाहीये त्यांनी त्यांनी ओके. त्याच्यानंतर आता ज्यांना वाटतं की सर सीटीईटीचं नाही, फॉर्म नाही भरला किंवा सीटीईटी पात्र नाही होऊ शकत किंवा नाही झालो तर काय करायचं, तयारी झाली नाही, तर फेब्रुवारीमध्ये टीईटी होणार आहे. फेब्रुवारीमध्ये टीईटी होणार आहे. जे टीईटीच पात्र नाही त्यांनी येणाऱ्या सीटीईटीचा अभ्यास करा. इथून पुढे अभ्यास होऊ शकतो. युट्यूबवर खूप सारे व्हिडिओ आहेत, तो बघून अभ्यास करा तरी होऊन जाईल. ओके, जर तुम्ही सीटीईटीचा फॉर्म भरला नाही किंवा सीटीईटी तुम्हाला वाटतंय सर तेवढा अभ्यास झाला नाही, पात्र होणार नाही, तर पुन्हा टीईटी होणार आहे फेब्रुवारीमध्ये. आता टीईटी जी होणार आहे ना याच्यामध्ये बदल का पहा काय आहेत. पहिला बदल आहे की घेणारे I B P S, आधी ऑफलाईन व्हायची, आता होणार आहे ऑनलाईन. दोन मोठे बदल आहेत. आतापर्यंतची टीईटी ऑफलाईन व्हायची, आता ऑनलाईन होईल. आतापर्यंत I B P S घेत नव्हती, आता I B P S घेईल. मग फेब्रुवारीमध्ये तुम्हाला चान्स आहे टीईटी देण्याचा. मग तुम्हाला पेपर एक द्यायचा आहे, पेपर दोन द्यायचा आहे, त्यात काय द्यायचं ते तुम्ही तुमचं पहा आणि त्यानुसार अभ्यास सुरू करा. मग आता जाने डिसेंबर संपत आलाय, तुमच्याकडे जानेवारी फेब्रुवारी जवळपास दीड महिना टाइम आहे, दीड महिन्यापेक्षा जास्त आहे, पण सपोज दीड महिना टाइम आहे. ह्या दीड महिन्यात तुमची टीईटी ची तयारी होऊ शकते. उरलेल्या आता जो टाइम आहे एकवीस बावीस दिवस, त्याच्यामध्ये तुमची सीटीईटी ची तयारी होऊ शकते. आणि ह्या दोन गोष्टी जर तुम्हाला माहिती नसतील तर माहिती करून घ्या. टीईटी होणारे ऑनलाईन, घेणारे I B P S, TET पण I B P S नेच घेतली होती, ऑनलाईन घेतली होती. म्हणजे मागच्या वर्षी जो बदल टेट मध्ये झाला तोच तुम्हाला टीईटी मध्ये बघायला मिळाला. याचे फायदे पण आहेत, तोटे पण आहेत. फायदा काय सांगतो, आधी फायदा सांगतो नंतर तोटा सांगतो. पहिला फायदा आहे की टीईटी ची तयारी करताना टेटची तयारी होईल, कारण दोन्ही पण I B P S घेणार आहे, दोन्हींचाही पॅटर्न सेम असणार आहे, दोन्हींचेही क्वेश्चन जवळपास सारखेच विचारले जातील. मग टी I TET ची तयारी करताना टेटची तयारी होईल, दोन्हीमध्ये फरक राहणार नाही, पहिला फायदा. दुसरं की जेवढं मला कळतं की I B P S खूप स्ट्रिक्टली एक्झाम घेते, फ्रॉड होत नाही. टीईटी मध्ये जे फ्रॉड व्हायचे आतापर्यंत, जे टीईटी मध्ये फ्रॉड झालेत, I B P S चे एवढे मोठ्या प्रमाणावर कुठेही कधी फ्रॉड झालेले नाहीयेत. हा, बाहेरून मुलं काहीतरी करतात पण इंटरनल I B P S काही करत नाही. आलं लक्षात? तर फ्रॉड कमी होतील.
टीईटीच्या सोबत टेटची तयारी होईल. तोटा सांगतो, ज्यांनी टीईटीच्या आधी खूप तयारी केलेली आहे, टीईटी जुन्या पॅटर्ननी तयारी केली, नवीन पॅटर्नला त्याचा तेवढा फायदा नाही होणार, कारण बरेचसे म्हणजे जवळपास पन्नास साठ टक्के सिलेबस नवीन येईल. हे टेटला पण मुलांचं झालं होतं, मुलांनी टेट जुन्या पॅटर्ननी केली आणि येताना नवीन पॅटर्न आला. तर असं होऊ शकतं जे जुन्या टीईटीच्या पॅटर्नने शिक्षक बंधू भगिनी अभ्यास करतायत त्यांना थोडासा आश्चर्याचा धक्का बसू शकतो पेपर बघितला. मग काय करायचं की पेपरची तयारीच I B P S पॅटर्ननी करायची. I B P S pattern मध्ये खूप थोडासा बदल, म्हणजे खूप बदल आहे, थोडासा नाहीये, आधीचा टीईटीचा पॅटर्न आणि याच्यामध्ये बदल आहे. जसं की यामध्ये गणित बुद्धिमत्तेमध्ये ठराविक टॉपिक विचारले जातात, बैठक व्यवस्था विचारलं जातं, खूप जास्त प्रमाणावर बैठक व्यवस्थेचे प्रश्न येतात, संख्या मालिकेचे प्रश्न येतात, त्याच्यानंतर तर्क अनुमानाचे प्रश्न येतात, त्यानंतर सरळ रूप द्या सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन येतात, वर्ग समीकरणाचे क्वेश्चन येतात, दिशाज्ञानचे क्वेश्चन येतात, नातेसंबंधाचे क्वेश्चन येतात, ऍड्रेस, चार ऍड्रेस दिलेले असते त्यातली वेगळा ओळखा, सारखे ओळखा असे प्रश्न येतात. मग हा पॅटर्न समजून तुम्ही टीईटीचा अभ्यास केला तर टेटचा अभ्यास होईल, हा एक फायदा आहे. आधी अभ्यास केला तर टीईटीचा, टीईटीचे पुस्तक असतील तुमच्याकडे, पण आता तुम्हाला जुन्या पॅटर्ननुसार नाही नवीन पॅटर्ननुसार अभ्यास करायचा आहे, हा एक ड्रॉबॅक आहे. आता याच्यापेक्षा एक ब्रेकिंग न्यूज काय आहे पहा, याच्यापेक्षा एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की हे टीईटीचे अपडेट कळली की टीईटी होणार आहे वीस फेब्रुवारी. आता याच्यात हो काय शकतं, मागच्या वेळेस टेटचं असंच झालं की जाहिरात आली एक चार एक ते पाच तारखेच्या दरम्यान काहीतरी आणि वीस पंचवीस तारखेला तर पेपर पण झाला. फक्त पंचवीस तारखे पंचवीस दिवसांमध्ये टेटचा पेपर झाला. इतक्या घाई गडबडीत घेतला कारण कोर्टाने सांगितलं होतं पेपर घ्या. मग आताही तसं होऊ शकतं, आणखी ऍड आली नाही, जानेवारीमध्ये ऍड येईल, फेब्रुवारीमध्ये पेपर होईल, एकच महिना मिळेल, घाई होऊ शकते. आता दुसरी एक माहिती अशी मिळाली आहे की एक सर्क्युलर होतं, त्या सर्क्युलर मध्ये पहा, सर्क्युलर काय तुम्हाला दिसतंय का व्यवस्थित? चला मी थोडासा ब्राईटनेस कमी करतो याचा, म्हणजे तुम्हाला दिसेल. ओके, पहा सर्क्युलर आहे सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रविष्ट होणारी संभाव्य विद्यार्थी संख्या गोषवारा. एक डॉक्युमेंट आहे, त्या डॉक्युमेंट मध्ये दिले तेवीस चोवीस मध्ये होणाऱ्या परीक्षांचा म्हणजे विद्यार्थी संख्यांचा गोषवारा. तर ते म्हणतायत डीटीएड ची जी एक्झाम आहे तिला जवळपास पंधरा हजार विद्यार्थी अर्ज भरतील, टीईटीच्या एक्झामला जवळपास चार लाख लोक अर्ज करतील असा त्यांचा अंदाज आहे. टेटच्या एक्झामला दोन लाख अर्ज येऊ शकतात. याचा अर्थ दोन हजार तेवीस चोवीस तेवीस चोवीस म्हणजे आता पुढचं वर्ष, ओके, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे पुढचं वर्ष, तर त्याच्यामध्ये टेट होण्याची शक्यता आहे. बाकी पण परीक्षा दिल्यात जी सी सी ची किंवा N M M S, N T S किंवा बाकीच्या ह्याच्या सगळ्या एक्झाम आहेत. मग याच्यात दिलंय की टेट एक्झामला दोन लाख लोक येऊ शकतात असा ते अंदाज बांधतायत. याचा अर्थ कुठेतरी टेट एक्झाम होण्याची शक्यता आहे. शक्यता आहे म्हणजे आम्ही थोडंसं माहिती घेण्याचा प्रयत्न केला सोर्सेस कडून, तर त्यांचंही म्हणणं आहे की ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस येणाऱ्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये टेट एक्झाम पण होणार, टीईटी एक्झाम पण होणार. आता टीईटी होते म्हणल्यावर टीईटी नंतर टेट होणारच, कारण टेट साठी टीईटी घेतली जाते. आलं लक्षात? टीईटी कुठेतरी होते म्हणजे थोड्या दिवसात टेट पण होणार, हे आम्हाला वाटतंय. आम्ही जी माहिती काढली त्यावरून आम्हाला वाटतंय. तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल ठेवा, ठेवायचा नसेल ठेवू नका. आता बरेच जण निगेटिव्ह होतील, सर मागचं काय नाही पुढचं सांगताय. मित्रांनो, मागं काही जणांना चांगले मार्क पडलेत पण सगळ्यांना नाही पडले. ज्यांना मागच्या एक्झाम मध्ये कमी मार्क पडलेत त्यांना पुढच्या एक्झामचा विचार करावा लागेल. आलं लक्षात? म्हणून आम्ही पुढच्या एक्झामचं सांगतोय. तुम्हाला इंटरेस्ट असेल पुढच्या एक्झाम बद्दल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही मागच्या अपडेट बघत बसा, पण नाराज काही होऊ नका. नाही तर बरेच जण वाटतं सर मागचं सांगा मागचं सांगा. नाही, आता आपल्याला ज्यांना कमी मार्क आहे, ज्यांना स्कोर सुधारायचा आहे त्यांच्यासाठी आहे. मग हे कधी होऊ शकतं? मला असं वाटतं की लोकसभा आहे, इलेक्शन आहे, त्याच्यानंतर राज्य विधानसभेचे इलेक्शन आहे, मग ह्या इलेक्शनच्या आधी ते ह्या एक्झाम काढू शकतात. तर मला असं वाटतं की जून जुलैमध्ये एक्झाम होऊ शकते, जून जुलैमध्ये. मग जर जून जुलैमध्ये एक्झाम होणार असेल तर तुम्हाला आत्तापासून तयारी करायला पाहिजे. कोणी तयारी करायची? ज्यांना पुढची टेट द्यायची, ज्यांना पुढची टेट द्यायची, टीईटी द्यायची त्यांनी. कारण ज्यांचा स्कोर खूप कमी आहे, सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर आहे, ज्यांना वाटतं की आपलं होण्याची शक्यता खूप कमी, आत्तापासून तयारी करा, पुढच्या वेळेस स्कोर वाढेल. तुम्ही म्हणले सर आम्ही जाहिरात आल्यावर अभ्यास करू, मागच्या वेळेला तेच झालं, जाहिरात येऊपर्यंत तुम्ही सिरियस झाले नाही, जाहिरात आल्यावर वीस पंचवीस दिवसात अभ्यास झाला नाही म्हणून मार्क आले नाही. तर ह्या वेळेला जर तुम्हाला वाटत असेल की आतापासून तयारी करायची, आता ज्यांना विश्वासच नाही की शिक्षक भरती होईल त्यांनी नका तयारी करू, कारण आम्ही म्हणत नाही तुम्ही तयारी कराच, तो तुमचा निर्णय. तुम्हाला वाटलं तयारी करा, वाटलं तयारी नका करू. माहिती देणं आमचं काम आहे, अपडेट देणं आमचं काम आहे, ते आम्ही देतोय. आता जर टेट होणार आहे तर मग टेटची तयारी कशी करायची? एकतर I B P S pattern नुसार करायची आणि टेटला टाइम पुरत नाही का? I B P S चे क्वेश्चन लेंथी असतात, एकतर लेंथी असतात पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट की अवघड, थोडी अवघड नाही म्हणता यायचे पण वेगळ्या पॅटर्नचे असल्यामुळे तुम्हाला ते समजून घ्यायला वेळ लागतो. मग लेंथी असल्यामुळे स्पीड लागतो. बऱ्याच जणांना पूर्ण पेपर सोडूनच झाला नाही कारण स्पीड कमी पडला. स्पीड कसा वाढेल? Practice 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 आणि प्रॅक्टिस. काही सोल्युशन नाही. तुम्हाला जर वेळेत पेपर सोडवायचा असेल तर प्रॅक्टिस खूप करावं लागेल. मग प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला तो सिलेबस समजून घ्यावा लागेल, कन्सेप्ट समजून घ्यावं लागतील, मग प्रॅक्टिस करावं लागेल. आलं लक्षात? आणि प्रॅक्टिस केली तर स्पीड बसेल, स्पीड बसला तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
चला आता मी तुमच्या प्रश्नाकडे येतो. हे दिसतंय का तुम्हाला? मी आणखी झूम करतो, हे बघून घेतो तुम्ही. हे काय आहे? दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रविष्ट होणारी संभाव्य विद्यार्थी संख्या गोषवारा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की टीईटी एक्झामला चार लाखाच्या आसपास अर्ज येऊ शकतात, टेट एक्झामला दोन लाखाच्या आसपास येऊ शकतात. म्हणजे हे ज्या संस्था परीक्षा घेतात, जसं की आयबीपीएस परीक्षा घेते, तर आयबीपीएस ला ही डिटेल्स दिली असेल किंवा आयबीपीएस ने मागवली असेल तर ही डिटेल आहे. टेट एक्झामला दोन लाखाच्या आसपास विद्यार्थी येऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. याचा अर्थ त्यांनी टेट घेण्याची दाट शक्यता आहे. चला आता तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, त्याआधी मी तुम्हाला आपल्या कोर्सेस बद्दल सांगतो. पहिलं तर जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर आपलं शेळके मास्टर माइंड अकॅडमी ॲप आहे. शेळके मास्टर माइंड अकॅडमी ॲप, हे ॲप तुम्ही डाउनलोड केलेलं असेलच, नसेल तर शेळके मास्टर माइंड अकॅडमी ॲप, यावर टीईटीचा कोर्स आहे, पेपर एक आहे, पेपर दोन आहे, टेटचा कोर्स आहे, विस्तार अधिकारीचा कोर्स आहे, केंद्र प्रमुखाचा कोर्स आहे. हे सगळे कोर्स तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला वाटलं नाही फक्त मला बालमानसशास्त्राचा कोर्स घ्यायचा, घेऊ शकता. तुम्हाला वाटलं फक्त मराठी ग्रामर घ्यायचा, घेऊ शकता. तुम्हाला वाटलं गणित बुद्धिमत्ता घ्यायचा, घेऊ शकता. गणित बुद्धिमत्तेचा कोर्स पण आहे आणि हा गणित बुद्धिमत्तेचा कोर्स आता टीईटी प्लस टेटचा आहे. टीईटी प्लस टेटचा दोन्हीचा एकच कोर्स आहे. याचा फायदा तुम्हाला सीटीईटी ला पण होईल, पण सीटीईटी मध्ये मॅथ पॅडॉगॉजी असतं, ते आपण घेत नाहीत. ओके, मॅथ होऊ शकतं, T E T plus TET plus सीटीईटीचाही math यामध्ये कव्हर होईल. तर गणित बुद्धिमत्तेचा कोर्स आहे चारशे नव्याण्णव ला. आणि याच्या व्यतिरिक्त बालमानसशास्त्राचा कोर्स आहे, मराठीचा कोर्स आहे, इंग्लिश ग्रामरचा आहे, पूर्ण टीईटीचा आहे, पूर्ण टेटचा आहे आणि सेपरेट गणित बुद्धिमत्तेचाही तुम्ही घेऊ शकता. तर ज्यांना वाटतंय की कोर्स घ्यायचा आहे, तयारी सुरू करायची, आता सध्या हा रेकॉर्डेड कोर्स पूर्ण तुम्हाला मिळेल आणि थोड्याच दिवसात, पुढच्या दहा पंधरा दिवसात लाईव्ह लेक्चर सुरू होतील टीईटी आणि टेटसाठी. आयबीपीएस पॅटर्न नुसार शिकवलं जाईल. मागचे आपले रिझल्ट पण खूप चांगले आहेत. आपण मागे आयबीपीएस पॅटर्न प्रमाणे घेतलाय तोच कोर्स आहे, तुम्ही ओपन करून बघितला तर तुमच्या लक्षात येईल. आता हे तर तुम्हाला कळलं, शेळके मास्टर माइंड अकॅडमी ॲप आहे, सर्व टीईटी टेटचे कोर्स आहेत, ज्यांना तयारी करायची ते घेऊ शकतात. गणित बुद्धिमत्तेचा कोर्स आहे, त्यावर ऑफर सुरू आहे, चारशे नव्याण्णव मध्ये हा कोर्स. आता दुसरी गोष्ट, जर तुम्हाला काही शंका असेल तर या नंबरवर तुम्ही विचारू शकता, चौऱ्याण्णव वीस पंच्याहत्तर बावीस पंचवीस. आता तुमचे आपण प्रश्न बघूयात. हा, तुम्ही ह्या टेटची तयारी केली तर तुम्हाला आणखी परीक्षा देतात बँकिंगच्या, कारण बँकिंगचा पेपर पण आयबीपीएस घेतं. तर ह्या टेटची तयारी केली की आयबीपीएसचा पण तुम्ही पेपर देऊ शकता. याच्यापेक्षा थोडीशी जास्त कॉम्पिटिशन तिथं असते, टफ असते, पण तुम्ही तो एक अनुभव म्हणून देऊ शकता. आर आर बीच्या दोन परीक्षा मराठीत होतात, I B P S R R B clerk आणि आर आर बी पीओ म्हणजे रिजनल रुरल बँका ज्या आहेत, रिजनल रुरल बँका, त्यांचे पेपर मराठीत होतात. तुम्ही याच्यासोबत तीही तयारी करू शकता. गणित बुद्धिमत्तेचा कोर्स कसा घ्यायचा? Shelke master mind academy app download करायचा, त्यातून गणित बुद्धिमत्तेचा कोर्स निवडायचा, त्यावर क्लिक करून पेमेंट करायचं, कोर्स येऊन जाईल. म्हणतायत जाहिराती कधी येतील? जानेवारीमध्ये, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये टीईटीची एक अपडेट येईल आणि फेब्रुवारीमध्ये एक्झाम होईल, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार, पेपरला आलेल्या बातम्यांनुसार. टेटची जाहिरात नेमकं कधी येईल माहिती नाही, अंदाजे जून जुलैच्या आसपास येईल अशी तुम्ही मनाची तयारी करून किंवा अशा प्रकारे नियोजन करा. ओके, चला, खूप जणांनी आधीच लाईक केलं होतं लाईव्ह सुरू होण्याच्या, तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वजण लाईव्ह आलात तर सर्वांचेही धन्यवाद, कारण खूप दिवसातून आपण हे लाईव्ह घेतोय आणि आता लाईव्ह सुरू राहील, अपडेट येत राहतील, फ्रीमध्ये काही शिकवलं जाईल, काही तुम्ही कोर्स घेऊ शकता. कोर्समध्ये तर सगळं डिटेल्स असतं, फ्रीमध्ये लिमिटेशन्स येतात. चला, पोलीस भरती. हा, आता तुम्हाला हे एक सांगतो, हा जो कोर्स आहे ना गणित बुद्धिमत्तेचा, हा I B P एसच्या कोणत्याही परीक्षा असू द्या, केंद्र प्रमुख असू द्या, विस्तार अधिकारी असू द्या, झेडपी असू द्या, तलाठी असू द्या, कोणत्याही I B P एसच्या परीक्षेला तेच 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 सगळीकडे विचारलं जाणार आहे. मग हा कोर्स असं समजा तुम्हाला I B P S आणि टी सी एस काही खूप फरक नाही, I B P S आणि टी सी एस चा पेपर द्यायचा आहे, हा कोर्स उपयोगी आहे. आता जो आता जे कोर्स असणार आहेत ना I B P एसच्या एक्झामला सगळ्याला लागू होतील. याच्या व्यतिरिक्त हा तुम्हाला विस्तार अधिकारी किंवा केंद्र प्रमुख याच्या पण ऍड आहेत, ज्या मागं ज्या एक्झामच्या ऍड आलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी पण कोर्स आहेत, ॲपवर आपण तुम्ही कोर्स चेक करू शकता. पहा, शक्यता आहे परत टेट होण्याची, माहिती जी आम्हाला मिळालेली आहे, आम्ही जी माहिती काढली त्यावरून शक्यता आहे, असं तुम्हाला शंभर टक्के कोणी सांगू शकत नाही, कारण अधिकृत माहिती आल्याशिवाय, पण शक्यता खूप जास्त आहे. पण मागच्या वेळेस बघितलं ना, टेटची जाहिरात आली आणि एकवीस दिवसात पेपर झाला, अभ्यास करायला वेळच मिळाला नाही. तुम्हाला पूर्वतयारी ठेवायला पाहिजे आतापासून. आणि आपण म्हणजे आमचा जो अनुभव आहे ना की टेट देणारे बहुतेक जण हाऊसवाईफ आहेत किंवा कुठेतरी जॉब करतायत, काहीतरी बिझनेस करतायत, म्हणजे वर्किंग आहेत आणि मग टेट द्यायची. मग त्यावेळेस असं होतं की वेळ मिळत नाही, मग आधीपासूनच दोन दोन तीन तीन चार तास अभ्यास सुरू करा, पार्ट टाइम अभ्यास सुरू करा, काम करता करता, ड्युटी सांभाळून, व्यवसाय सांभाळून आतापासून तयारी सुरू केली तर तयारी होईल. नंतर जाहिरात आल्यावर कामही सोडता येत नाही, अभ्यासाला वेळ पुरत नाही, मग जे जास्त वेळ मिळवू शकतात ते पुढे निघून जातात. आमचं मार्गदर्शन तुम्हाला कंटिन्युअसली आता मिळत राहील, लाईव्ह लेक्चर आपली सिरीज चालू राहील. पुढच्या लेक्चरमध्ये टेटला टेटचा सिलेबस काय ते घेऊ, त्याच्यानंतर कसे प्रश्न येतात ते घेऊ, मागच्या टेटला कसे प्रश्न आले ते घेऊयात, पुढे आपलं हे चालू राहील.
अ, सुचिता मॅडमनी कमेंट केली आहे, सर मागच्या टेटला तुमच्या क्लासचा खूप फायदा झाला, स्कोर चांगला आला, पण सरकारचा योग्य निर्णय घेत नाही, एक वर्ष उलटले. पहा सरकार काय निर्णय घेत आहे ते थोडंसं आपल्या सरकारचं ते आहे, शासनाचा कारभार असाच आहे, रेंगाळत चालतोय, एक सावकाश चालतोय आणि त्याबाबत आम्हीही खूप काही करू शकत नाही. पहा अ, त्या प्रक्रियेत आमचं पे-, काम असतं की बाबा अ, पेपर येणार आहे तर तुमची तयारी करून घेणं, चांगले चांगली तयारी करून घेणं. आम्हालाही खूप वाईट वाटतं की सरकारने लवकरात लवकर भरती करायला पाहिजे, आणखी, अ, तुम्हाला वाट पाहायला नाही लावायला पाहिजे. पण चला आता खूप जवळ आलेली आहे भरती. सध्या आंतरजिल्हा बदल्यांचं आज संपणार आहे, त्यांचं काय जे आहे ते नवीन, अ, जागा रिक्त जागांचे, अ, अपडेट येईल आणि लवकरच मला वाटतं एक दीड महिन्यामध्ये एक भरती चांगल्या प्रकारे, अ, होईल, म्हणजे हो-, झालेली असेल तर ते होईल लवकरच. ज्यांचा खूप चांगला स्कोर आहे त्यांनी त्यावर लक्ष ठेवून करा. ज्यांचा कमी स्कोर आलेला आहे, मागे वेळ नाही भेटला किंवा चुकीच्या पद्धतीने अभ्यास केला त्यांच्यासाठी हे आहे. आता जे नवीन आहेत की ज्यांचा स्कोर कमी आलाय किंवा जे नवीन टी टी टेट देतात तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ओके, अ, तुमचे जे जवळचे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना जागं करा की टी टी पण होणार आहे, टेट पण होणार आहे, परत I B P S घेणार आहे, अचानक जाहिरात येतील, अचानक पेपर होतील, आतापासून तयारीला लागायला पाहिजे. त्या तयारीत आम्ही तुमच्या सोबत आहोत. <laughs> सोहेल म्हणतोय ऑनलाईन पाहून खूप भारी वाटलं. चला तुम्ही सर्वजण परत भेटताय. अ, बऱ्याच जणांचं, अ, दुर्दैवानं मागच्या वेळेस स्कोर नाही आला, वेळ नाही भेटला, उशिरा तयारी सुरू केली, आपल्याला परत संधी आहे, एक शक्यता आहे. तुम्हाला सांगावं वाटलं की बाबा आता तुम्हाला जागा करणं गरजेचं आहे पुढच्या टेटसाठी, मागच्या टेटला जर संधी हुकली असेल तर, म्हणून लाईव्ह आलोय. अ, काय म्हणतायत आणखी कमेंट बघतो. टीईटी टेटची फी किती? ॲपवर चेक करा, वेगवेगळी फी आहे. टीईटी पेपर एकची वेगळी आहे, पेपर दोनची वेगळी आहे, त्यामध्ये पण, अ, टेटची पूर्ण कोर्सची फी एक दोन हजारच्या आसपास आहे. तुम्ही काही अडचण आली तर या नंबरवर कॉल करा. संजीवनी मॅडम म्हणताय तुम्ही खरे बोलतायत. हा, मी नेहमी खरं बोलत असतो. तुम्ही मागचे कोणतेही व्हिडिओ बघा, त्याच्यात कुठे काही तुम्हाला खोटं सापडणार नाही. आणि सगळ्यांनी बोलायला पाहिजे, शिक्षकांनी तर बोलायलाच पाहिजे. काय म्हणतायत? टीईटी केव्हा होईल सांगितले, फेब्रुवारीमध्ये. मॅथची चांगली तयारी करून घ्या सर. ऑफकोर्स करून घेऊ, काळजी करू नका. टीईटी साठी मॅथचे खूप टॉपिक करायचे सर. कुठले टॉपिक करायचे याच्यावर मी परत व्हिडिओ बनवेल की कोणते टॉपिक टीईटी ला येणार आहे, एकदम ॲक्युरेट सांगेल तुम्हाला, नव्वद टक्के त्यावरच प्रश्न येतील. कारण खूप दिवस मी बँकिंगचाही घेतलेलं आहे, जवळपास चार वर्ष मी बँकिंगचे क्लास घेतलेले आहेत आणि एक नाही दररोज चार चार बॅचेस घेतलेले आहेत. अ, बार्टीचं जे टेंडर होतं अहमदनगरचं बँकिंगचं, तेही आपल्या क्लासकडे होतं. त्याच्यामुळे तुमचं तर एकदम I B P S pattern प्रमाणे तयारी बेस्ट करून घेतली जाईल, काळजी करू नका. कोर्स जॉईन करा टीईटी टेटचा, अ, कोणत्याही टीईटीचा असो, टेटचा असो किंवा फक्त गणित बुद्धिमत्तेचा असो, तुम्हाला त्यामध्ये थोड्याच दिवसात लाईव्ह लेक्चर सुरू होतील.
पोर्टल पण लवकरच सगळं काही चालू आहे, आता त्यांची फास्ट प्रक्रिया सुरू आहे. लवकरच तुमच्या मागचीही भरती होईल, त्याचं जॉईनिंग होईल. त्याचं जॉईनिंग झाल्यावर नवीन टेट काढतील, नाही तर आता टेट काढली तर हे टेट धारक सरकारला धारेवर धरतील. मे बी टेटचे अपडेट यायला थोडा वेळ लागेल, पण पुढची टेट होऊ शकते, कारण टीईटी होणार आहे, टेट पण होईल. मला वाटतं आता आपण थांबूयात, भेटत राहूयात, लाईव्ह येत राहूयात. तुम्हाला जास्तीत जास्त लाईक करायचंय, व्हिडिओला शेअर करायचंय. तुम्ही प्रतिसाद दिला तर आम्हालाही लाईव्ह यावं वाटतं, अपडेट द्यायला उत्साह राहतो. व्हिडिओ जर व्हायरल नाही झाला किंवा व्हिडिओला व्ह्यू नाही आले तर असं वाटतं की तुम्हाला आवश्यकता नाही आहे, मग उगाच वेळ देण्यातही नको वाटतं. किंवा तुम्हाला जर ह्याची आवश्यकता असेल म्हणजे मार्गदर्शन, अपडेट ह्या सगळ्या गोष्टींची, तर लाईक तर करतच चला, कारण आम्ही खूप वेळ काढून बाकी कामं बाजूला ठेवून लाईव्ह येतो, अपडेट देतो, तर तुम्ही लाईक करायला पाहिजे. तुमचे कोणी मित्र मैत्रिणी असतील, भाऊ बहिणी असतील तर त्यांना व्हिडिओ शेअर करायला पाहिजे. काही अडचण असेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट करा, आम्ही त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. नेक्स्ट लेक्चर कधी? उद्या किंवा परवा नेक्स्ट लेक्चर होईल, तुम्हाला त्याची युट्यूबवर अपडेट येईल. हा, ज्यांनी काहीच नाही ऐकलं त्यांनी परत व्हिडिओ बघा. आता आपण थांबूयात, व्हिडिओ खूप मोठाही व्हायला नको. सगळ्यांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून असे व्हिडिओ बनवायला आणखी उत्साह येतो आणि तुम्हीही इंटरेस्टेड आहात नाही आहात ते कळतं. आता आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये लवकरच, पुढच्या लाईव्हमध्ये, ज्याच्यामध्ये मी टीईटीचा सिलेबस काय असेल, टेटचा सिलेबस काय असेल, कसे प्रश्न येऊ शकतात हे घेईल. ज्यांना कोर्स घ्यायचा आहे Shelke master mind academy app download करायचं आहे किंवा या नंबरवर कॉल करायचा आहे. गणित बुद्धिमत्तेचा कोर्स चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. टीईटी, टेट, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख या सगळ्यांसाठी उपयोगी आहे. टीईटीचा पूर्ण कोर्स आहे, टेटचा पूर्ण कोर्स आहे, बालमानसशास्त्राचा कोर्स सेपरेट घेऊ शकता, मराठीचा सेपरेट घेऊ शकता, इंग्लिशचा सेपरेट घेऊ शकता. ही माहिती आहे आणि बाकीचे अपडेट येत राहील. आता आपण थांबूयात, धन्यवाद, भेटूयात पुन्हा पुढच्या लाईव्हमध्ये.